नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण 30 जानेवारीचे महाराष्ट्रातील आणि गुजरातमध्ये सर्वात जास्त काय भाव मिळाला याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर आपण गुजरात राज्यामध्ये आधी पाहूया. तर गुजरात राज्यामध्ये आज सर्वात जास्त भाव म्हटला म्हणजे मंडळ या बाजारपेठेमध्ये कमीत कमी 9255 रुपये, जास्तीत जास्त 11,255 रुपये आणि सरासरी 10,255 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. त्यानंतर राजकोट येथे कमीत कमी 9,000 रुपये, जास्तीत जास्त 10,725 रुपये आणि सरासरी 9,950 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. यानंतर शेतकरी बंधूंनो, आपण महाराष्ट्रातील बाजारभाव पाहूया. तर महाराष्ट्रामध्ये अकोला येथे कमीत कमी 7,800 रुपये, जास्तीत जास्त 10,530 रुपये आणि सरासरी 9,400 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. त्यानंतर अमरावती येथे कमीत कमी 8,500 रुपये, जास्तीत जास्त 10,300 रुपये आणि सरासरी 9,400 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे कमीत कमी 9,200 रुपये, जास्तीत जास्त 10,390 रुपये आणि सरासरी 9,884 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. बाभुळगाव येथे कमीत कमी 8,000 रुपये, जास्तीत जास्त 10,155 रुपये आणि सरासरी 9,100 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यानंतर चोपडा येथे कमीत कमी 8,700 रुपये, जास्तीत जास्त 10,200 रुपये आणि सरासरी 9,501 रुपये हा भाव मिळाला. दुधनी येथे कमीत कमी 9,000 रुपये, जास्तीत जास्त 10,230 रुपये आणि सरासरी 9,615 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. गेवराई येथे कमीत कमी 9,100 रुपये, जास्तीत जास्त 10,200 रुपये आणि सरासरी 9,700 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. हिंगोली येथे कमीत कमी 9,600 रुपये, जास्तीत जास्त 10,300 रुपये आणि सरासरी 9,950 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. जळगाव येथे कमीत कमी 9,425 रुपये, जास्तीत जास्त 10,175 रुपये आणि सरासरी 9,950 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. कारंजा येथे कमीत कमी 8,600 रुपये, जास्तीत जास्त 10,490 रुपये आणि सरासरी 9,800 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. त्यानंतर लातूर येथे कमीत कमी 9,200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त 10,335 रुपये आणि सरासरी 10,100 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. मूर्तिजापूर येथे कमीत कमी 9,005 रुपये, जास्तीत जास्त 10,120 रुपये आणि सरासरी 9,580 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. नागपूर येथे कमीत कमी 8,500 रुपये, जास्तीत जास्त 10,400 रुपये आणि सरासरी 9,925 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. त्यानंतर शहादा येथे कमीत कमी 8,500 रुपये, जास्तीत जास्त 10,050 रुपये आणि सरासरी 9,246 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. शेवगाव बोधगाव येथे कमीत कमी 9,800 रुपये, जास्तीत जास्त 10,000 रुपये आणि सरासरी 9,800 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. आणि तुळजापूर येथे कमीत कमी 9,500 रुपये, जास्तीत जास्त 10,100 रुपये आणि सरासरी 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. यानंतर मलकापूर हे मोठ्या मंडीपैकी एक आहे, बाजारपेठपैकी एक आहे महाराष्ट्रातील, तर तिथला भाव येण्याचा बाकी आहे, तिथंसुद्धा चांगला भाव मिळाला असेल.
तर शेतकरी बंधूंनो, लवकरात लवकर 11,000 रुपये प्रति क्विंटल भाव सरासरी तुरीला मिळाला पाहिजे अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांच्या मनापासून धन्यवाद.